नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना अध्यक्ष भारत दिघोळे, खंडू देवरे कांदा व्यापारी असोसिएशन, त्यानंतर शेतमाल बाजारभावाचे अभ्यासक दीपक चव्हाण यांनी कांदा निर्यात बंदी संदर्भात काय म्हटलं आहे, केंद्र सरकारला कुठून माहिती मिळेल, कांदा निर्यात बंदी कशामुळे झाली, काय त्या संबंधीची सविस्तर माहिती या ठिकाणी शेतकरी मित्रांनो बाजारभावाचे अभ्यासक हे काय म्हणताय. त्यानंतर या ठिकाणी बघितलं अध्यक्ष महाराष्ट्र कांदा संघटना भारत दिघोळे, त्यानंतर खंडू काका देवरे अध्यक्ष नाशिक जिल्हा कांदा व्यापारी असोसिएशन यांचं काय मत प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून त्यांनी मांडले आहे ते आपण बघत आहोत. भारत दिघोळे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना ते म्हणताय, देशात कांदा टंचाई निर्माण होईल असा दावा करून केंद्र सरकारने निर्यात बंदी केली खरोखर, परंतु महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमध्ये गेल्या 4 दिवसातील कांद्याची आवक बघितली तर सर्व वर्षभरात इतकी आवक झाली नव्हती, त्या बाजार समितीमध्ये झालेली आहे. प्रचंड प्रमाणात आवक कांद्याची होत आहे, तरी केंद्र सरकारची नेमकी कांदा टंचाई कुठून माहिती मिळाली कळलंच नाही. कारण की एक त्यांचं या ठिकाणी शिष्टमंडळ का होईना महाराष्ट्रामध्ये आलं होतं आणि त्यांनी चुकीची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली आणि ती निर्यात बंदी केली. खऱ्या अर्थाने हे त्यांचं फक्त कारण सांगितलं की आम्हाला अशी माहिती मिळाली म्हणून आम्ही निर्यात बंदी केली. खऱ्या अर्थाने निवडणुकीचा काळ आहे आणि निवडणुकीच्या काळात त्यांना निवडून यायचं आहे, तर ग्राहकांना स्वस्तात कांदा या ठिकाणी देण्यासाठी शेतकऱ्यांचा बळी या सरकारने घेणं लावला आहे. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी बघितलं तर शेतकऱ्यांसाठी केंद्रीय कृषी मंत्रालय काही फायद्याचं नसून कांदा निर्यातबंदी तात्काळ रद्द करावी असं या ठिकाणी भारत दिघोळे म्हणताय. दीपक चव्हाण म्हणताय, शेतमाल बाजाराचे अभ्यासक यापूर्वी आवक कमी होऊन दर वाढ होत असताना केंद्र सरकारने निर्यात बंदी केलेली होती, मात्र आता केंद्राने दरात घसरण होत असताना देखील निर्यातबंदीचा निर्णय घेतला. हा निर्णय शेतकऱ्यांसाठी अडचणीचा आहे असं यांचं म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे नक्की कमेंटच्या माध्यमातून म्हणू शकता. त्यानंतर खंडू काका देवरे अध्यक्ष नाशिक जिल्हा कांदा व्यापारी असोसिएशन यांचं काय म्हणणं आहे तर बघा, दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय समितीने पाहणी करून कांदा लागवडीची चुकीची माहिती केंद्राला सादर केली, त्या आधारे ही निर्यात बंदी झाली आहे. 5,000 रुपये प्रति क्विंटलच्या पुढे दर गेल्यानंतर निर्यात बंदी केली असती तर योग्य झाले असते, मात्र आता मोठी आवक होत असून दरात घसरण शेतकऱ्यांच्या अडचणी आणणारी आहे, त्यामुळे केंद्राने निर्यात मागे घेण्याबाबत विचार करावा असं त्यांना म्हणणं आहे. तर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट मांडू शकता. व्हिडिओ जर आवडला नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांनाही माहिती पोहोचू द्या. व्हिडिओ.